नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? असायलाच हवं. तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्याच लाडक्या चॅनलमध्ये. आणि जसं की मी तुम्हाला म्हणाले लास्ट दोन ब्लॉग्समध्ये की आपलं अमेरिकेतलं घर विकलं आहे आपण आणि आता नवीन घराची अ, शोध चालला आहे. सो येस, आजचा ब्लॉग त्याकरताच आहे. आज आपण नवीन घरं बघायला चाललो आहे. I am very excited. सगळेजण आम्ही खूप एक्सायटेड आहोत. तर सुरू करूया आपला आजचा ब्लॉग.
Every single day, I'm gonna make something great. That's my way. Every single day.
तर तत्पूर्वी मला काही जणांनी प्रश्न विचारला की ताई, तुम्ही नवीन घर घेतलं नाही आणि त्याच्या आधीच तुमचं घर कसं काय विकलं? तर मेन गोष्ट म्हणजे इथे कंटिजन्सी एक हा क्लॉज असतो ज्या थ्रू आपण आपल्याला नाईन्टी डेज मिळतात आणि त्या त्या पिरियडमध्ये मग आपण बायरला सांगायचं की आम्ही नवीन घर बघतोय आणि अ, लवकरात लवकर मूव्ह होणार आहोत. बायरला जेव्हा खात्री पटते की नाही, हे खरोखर मूव्ह होणार आहा- आहेत, तर मग ते साईन करतात. तर येस, आपल्याला नाईन्टी डेज मिळतात, तोपर्यंत आपल्याला नवीन घर बघायचं आणि मग मूव्ह व्हायचं. तर इथे नवीन घर घेण्यापूर्वी आपली एजंट आपल्या घरी येते आणि असं लग्न ठरवण्याचा प्रोग्राम असतो तसंच आहे हे सगळं. आपल्याला काय काय हवंय नवीन घरामध्ये आपल्याकडनं ते जाणून घेते, सगळं तिच्याकडे नोंद करून ठेवते की येस, आपल्याला ह्या ह्या गोष्टी हव्या आहेत. अं, तर येस, ती सगळी चेकलिस्ट ती तयार करते आणि मग त्याप्रमाणे ती घरं बघायला सुरू करते आणि आपल्याला मग रोज ईमेल्स त्यांचे येत जातात. एजंट आपल्याला मग ईमेल्स पाठवत जाते. मग ते ईमेल्स आपण चेक करायचे. त्यामध्ये घरांची सगळी लिस्ट असते, सध्या मार्केटमध्ये कुठली घरं अवेलेबल आहेत, आपल्याला कुठल्या ठिकाणी मूव्ह व्हायचं आहे. आता अमेरिकेमध्ये स्कूल डिस्ट्रिक्ट खूप इम्पॉर्टंट आहे. चांगलं स्कूल डिस्ट्रिक्ट जिथे असेल तिथे लोक शक्यतो मूव्ह होण्याचा बघत असतात. तर आमच्यासाठी ते एक मोठं हे होतं की नाही, येस, आपल्याला स्कूल डिस्ट्रिक्ट चांगलं हवं आहे, त्याच्याशिवाय आपण मूव्ह व्हायचं नाही. कारण आम्ही सध्या जिथे राहतोय ते खरोखर उत्तम असं स्कूल डिस्ट्रिक्ट आहे. सो आम्ही विचार केला की जिथे मूव्ह होणार असू ते पण चांगलंच हवं. तर पहिली आमची प्रायोरिटी ती होती की आपल्याला चांगलं स्कूल डिस्ट्रिक्ट हवं, त्याच्यानंतर कम्युनिटी चांगली हवी, बॅकयार्ड मोठं हवं. अर्थातच मुलं आता मोठी होत आहेत, सो त्यांना खेळायला वगैरे पण ती जागा मिळेल. तर या सगळ्या आमच्या आमच्या ज्या ज्या गोष्टी होत्या त्या आम्ही आमच्या एजंटला सांगितल्या. मग एजंट ह्या सगळ्या गोष्टींवर विचार करतं, त्या सगळ्या याच्यामध्ये फिट होईल अशा घरांची यादी मग ती आपल्याला पाठवत असते. अं, कुठल्या एरियात मूव्ह व्हायचं हे सुद्धा आपण सांगायचं. <laughs> बेसिकली मी तुम्हाला म्हणाले तसं जसं लग्न ठरताना कसं हवं आहे, काय हवं आहे, ह्या सगळ्या आपण आपल्या अपेक्षा सांगत असतो, तसं तिला सगळ्या अपेक्षा सांगायच्या आणि मग आपण शॉर्ट लिस्ट करायची घरं. काही घरांमध्ये ओपन हाऊस असतं विकेंड्सला, सो आपण विकेंड्सला घरं बघायला जायचं. आपल्याला ते घर आवडलं तर आपण मग ऑफर टाकायची आणि मग अ, त्यांना जर आपली ऑफर पटली तर मग ते ॲक्सेप्ट करतात आणि मग पुढचे सगळे अ, गोष्टी सुरू होतात, व्यवहार आपले. तर येस, काल आमच्या एजंटने आम्हाला काही लिस्टिंग्स पाठवल्या, आम्ही शॉर्टलिस्ट केल्या आणि अपॉइंटमेंट घेतली घरांची. सो आम्ही आज दुपारी सगळी घरं बघणार आहोत. मी तुम्हाला पण घेऊन जाते आणि वन बाय वन आपण सगळी घरं बघूया. तत्पूर्वी आम्हाला थोडीशी शॉपिंग करायची होती. इथे होम डिपो म्हणून दुकान आहे, तर अ, आम्ही तिथे आलेलो. आता घरी जाऊ.
दुपारी आपली अपॉइंटमेंट आहे आणि मग सगळी घरं बघूया. I am so excited actually आणि मी तुम्हाला पण घेऊन जाणार आहे. तुम्हीसुद्धा बघा, आम्हाला सजेशन्स द्या. आजच्या ब्लॉगनंतर कमेंट्समध्ये नक्की सांगा तुम्हाला कुठलं घर आवडलं. आजही बघणार आहोत, उद्याही काही घरं बघणार आहोत. जोपर्यंत आपल्याला आवडली नाही तोपर्यंत आपण घरं बघणार आहोत. तर येस, आता सुरू करूया आपलं घर शोध मोहीम. आपण आलोय आपलं पहिलं घर बघण्याकरता आणि हे आहे इथे घर. आपली आता अपॉइंटमेंट आहे साडे अकराची. एक दहा मिनिटात आपली एजंट पण येईल, सो आपण तिच्यासोबत आज जाऊ. हे माझ्या मागे जे दिसतंय ते आता पहिलं घर आहे जे आपण आता बघणार आहोत. येस, तर आता आपली एजंट पण येईल, ती आपल्याला घर दाखवेल. आम्ही लवकर आलो कारण घर जवळच होतं, जास्त काही लांब नाही आहे. हा एरिया माहीत आहे, सगळं माहीत आहे, स्कूल डिस्ट्रिक्ट सेम असेल मुलांचा. तर येस, आता ती येईल आणि मग आपण आज जाऊया. ही जागा छान आहे खेळायला. इथे टू कार गराज आहे. हो, हे एंट्रन्स कसं बघ. You like it? तुला आवडला? Yes, mom boss. या. हे घराचं मागचं अंगण आहे. इथे स्विमिंग पूल आहे, छान बॅकयार्ड आहे. म्हणजे मला पुढे भाजीपाला वगैरे लावायचं झालं तर भरपूर जागा आहे आणि मस्त असा डेक पण त्यांनी दिला आहे. हे दुसरं घर आहे. एक पॉईंट सहा एकर सगळी जागा आहे आजूबाजूला. हा आजूबाजूचा परिसर छान मुलांना खेळायला. आणि मी तुम्हाला इकडनं दाखवते. तिकडे त्या बाजूला त्यांचं टू कार गराज आहे, इकडे एंट्रन्स आहे. ते हा जो रस्ता आपल्याला दिसतोय तो. आणि ही संपूर्ण ही जागा इथलीच आहे आणि हे घर आहे. आ तिकडे घर हरिण <laughs> कसं बघतंय बघतंय. तर बाहेरून हे घर असं दिसतंय आणि आता आपण आत जाऊन बघूया आतून कसं आहे. हे घर आतून असं आहे.
हा डायनिंग एरिया आहे इकडे यांचा आणि या बाजूला किचन आहे. हे तिसरं घर आणि ही सगळं आजूबाजूचा हा परिसर आहे. इथे कम्युनिटी छान आहे. हे नेक्स्ट हाऊस आहे जे खूप आवडलं आहे. अरे नाही बघ, हे बॅक साईड आहे छान आणि ही कम्युनिटी आहे आजूबाजूची. आणि हे एक आहे, आता आपण बघतोय लास्ट, आणि ही कम्युनिटी आहे इकडे. आम्हाला ही कम्युनिटी आणि आजूबाजूचा परिसर खूप आवडला आहे. जेव्हा आम्ही येत होतो तेव्हा रस्त्याने खूप छान अशी घरं दिसत होती. शिवाय इथे लायब्ररी आहे, पार्क्स आहेत पेरेंट्स करता. आणि ही घराची बॅक साईड आहे जिथे आपली एजंट तुम्हाला दिसते हाय करताना. तरी ह्या घराला खालीसुद्धा एक मास्टर बेडरूम आहे आणि वरसुद्धा एक मास्टर बेडरूम आहे. म्हणजे आपले पेरेंट्स जेव्हा भारतातून येतात सारखं जिना वर खाली करायला नको त्यांना, म्हणून खाली त्यांना सोयीचं होईल. आणि हा वरचा मास्टर बेडरूम आहे, हा पण खूप सुंदर आहे. आपण दुपारी आलो होतो हे घर बघायला आणि आता संध्याकाळी पुन्हा आलो आहे कारण आम्हाला खूप आवडलं हे घर. अगदी कोझी आहे. शिवाय घरंसुद्धा आहेत आजूबाजूला, छान कम्युनिटी आहे आणि परिसर पण खूप छान वाटला, प्रसन्न वाटलं. सो आम्ही विचार केला की संध्याकाळी पुन्हा एकदा जाऊ आणि पुन्हा एकदा चेक करूया कसं वाटतंय. एंट्रन्स.
Yeah.
This is water when you cook.
Water. Okay. I see.
I think.
Yeah.
Look at this.
Yeah.
तर आपण आज बघितली ही सगळी घरं. तुम्हाला यातलं नक्की कुठलं आवडलं आम्हाला जरूर कळवा, म्हणजे आम्हालाही निर्णय घेण्याला सोपं होईल. व परंतु येस, सध्या तरी आज एवढीच घरं बघतोय. उद्या पुन्हा डिसिजन घेऊ. यापैकी एखादं जर आवडलं तर ऑफरसुद्धा देऊ. तर येस, आम्हाला लवकरात लवकर कळवा. लवकरच भेटू नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मजेत राहा, आनंदात राहा आणि काळजी घ्या. धन्यवाद.
Every single day, I'm gonna make something great. That's my way. Every single day.